नमस्कार. मिती ग्रुप प्रस्तुत साहित्य रंग या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आपलं साहित्य, आपलं मराठी साहित्य, ज्या साहित्याने आपल्याला खऱ्या अर्थाने घडवलं, अशा साहित्याची एक उज्ज्वल परंपरा आपल्या महाराष्ट्राला आहे. अनेक पिढ्या या अशाच अनेक साहित्यिकांच्या साहित्यावर वाढल्या. कथा, कादंबरी, ललित लेखन, वेगवेगळे विषय आपल्या लेखकांनी हाताळले आणि तेच विषय आपण वाचत राहिलो, वाचक म्हणून आपण घडलो. तसंच आजच्या काळाचं जे साहित्य आहे ते अनेक लोकांपर्यंत पोहोचावं, किंबहुना आजच्या पिढीपर्यंत पोहोचावं, यासाठीच साहित्य रंग या कार्यक्रमाची आपण मांडणी केलेली आहे. खरं तर आजच्या काळातल्या लेखकांचं हे हक्काचं व्यासपीठ आहे. या साहित्य रंगाच्या निमंत्रक आहेत महाराष्ट्र शासनाच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. शिवसेना नेत्या म्हणून नीलमताई आपल्या परिचयाच्या आहेत. नीलमताई, आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
खरं तर नीलमताई उत्तम लेखिका आहेत. म्हणजे नीलमताई, तुम्ही अनेक वर्ष साहित्यामध्ये आहात, राजकारण, समाजकारण हे तुम्ही करता आहात, पण मुळात तुम्ही एक लेखिका आहात. म्हणजे मला आठवतंय तुमच्या उरल्या कहाण्या या कथासंग्रहाला अनेक पुरस्कार मिळाले आणि लेखिका म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही अनेक कथांना एक मूर्त रूप दिलं, किंबहुना अनेक व्यथांना मूर्त रूप दिलं असं म्हणायला हरकत नाही. किंवा ऐसपैस गप्पा नीलमताईंशी हा जो तुमचा विषय आहे किंवा हे जे पुस्तक आहे जे तुमच्यावर लिहिलं गेलंय, त्याही पुस्तकामध्ये अगदी मूळ लहानपणापासून ते आजपर्यंत हा जो तुमचा प्रवास आहे तो आपल्याला त्यात पाहायला मिळतोय. त्यामुळे नीलमताई, सर्वप्रथम अगदी अभिनंदन की अशा प्रकारचा साहित्य रंग हा एक कट्टा, हे एक व्यासपीठ तुम्ही आज सुरू करताय आणि त्या उपक्रमाच्या तुम्ही निमंत्रक आहात. त्यामुळे सुरुवातीला आपल्या लेखक कवींना काय सांगाल? आपण स्वागत करूया सगळ्या लेखक कवींचं.
अ, साहित्यामधून संवाद साधत असताना सगळ्यात जास्त जाणवते ती म्हणजे जे बदल वेगाने होत आहेत त्या बदलांच्या मध्ये होणारी विविध पिढ्यांची ज्या सांस्कृतिक कोंडी आणि त्या सांस्कृतिक कोंडीतून स्वतःचा मार्ग शोधत सर्जनशील पद्धतीने आविष्कार करण्याचे यात्रीवरती, यात्रेमध्ये असणारे अनेक प्रवासी आहेत आणि ते प्रवासी त्यांना जशी योग्य वाटेल तशी वाट शोधत जातात. काही वेळेला अगदी छोटंसं म्हणतो पदपथ असतो गवताचा, त्याच्यावरून हाताळतात, तर काही मोठ्या औद्योगिकरणामुळे झालेल्या शहरांबद्दल लिहितात, विस्थापितांबद्दल लिहितात, तर काही आसपासच्याच मध्यमवर्गीय अगदी छोट्या तळ्यांमध्ये असलेले तरंग सुद्धा व्यक्त करत असतात. आणि त्यामुळे एका अर्थाने मराठी साहित्य असो किंवा कुठल्याही साहित्याबद्दल म्हणताल की अतिशय अथांग, ज्याचा पटकन आपल्याला एकाच वाक्यात वर्णन करता येणार नाही इतके प्रवाह असलेलं आणि त्याच वेळेला एकाच वेळेला बदलणारं अशा प्रकारचं साहित्याचं सगळं रसायन आहे, समीकरण आहे. विशेषतः आपण पाहतो की गेल्या काही दशकांमध्ये एक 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 बदल जसे होत गेले तसं माध्यमांचं जागतिकीकरण झालेलं आहे आणि त्याच वेळेला स्थानिक जे प्रश्न आहेत त्यांचं प्रतिबिंब पडलं पाहिजे असा सुद्धा ध्यास बऱ्याच लेखकांनी आपल्याला घेतलेला दिसतो. किंबहुना स्थानिक विरुद्ध बाहेरचे आणि बाहेरचे विरुद्ध अतिबाहेरचे आणि बाहेरच्यांच्यामध्ये आपले, असे कितीतरी एक त्यांची घुसळण आपल्याला झालेली दिसते. आणि म्हणून असे जो एकटा माणूस करत असतो तो स्वतःचे मार्ग शोधतो. म्हणजे असं आपलं व्यासपीठ आपण का करतोय साहित्य रंग हे व्यासपीठ, तर ते लेखक आणि कवी ज्यांना स्वतःला व्यक्त व्हायचं आहे आणि जे व्यक्त झाल्यामुळे आपलं साहित्य समृद्ध होणार आहे अशा प्रकारच्या सर्वांचं एक आपली भेटण्याची हक्काची जागा आहे ही याच्यामध्ये एक अत्यंत विधायक आपला हा प्रयत्न आहे. त्याचबरोबर माध्यमांचं जागतिकीकरण झाल्यावर खूप मोठ्या प्रमाणात लोक फेसबुकमधून किंवा मध्ये आता आर्कुट तर बंद पडलं, पण अशा वेगवेगळ्या वॉल्सवरून स्वतःचं लिखाण करत होते, पण त्या लिखाणाला पुढे काही वाट मिळत नाही असं सुद्धा होतं. त्या फेसबुकवरती शेवटी ती व्यक्त झाली तरी निशब्द व्यासपीठ आहेत आणि त्यामुळे त्यातल्या आलेल्या शब्दाच्या बरोबर आपण पाहिलं कोविडच्या काळामध्ये माणसाला माणसाचा शब्द ऐकायला यावा म्हणून लोक तासनतास एकमेकाची वाट बघत असायचे आणि म्हणून आताच्या काळात इतका गलबला झालेला आहे.
हम्म.
राजकारणामध्ये बघतोय, साहित्यकारणामध्ये बघतोय आणि विशेषतः बऱ्याचशा वाहिन्यांवरतून किंवा बऱ्याचशा प्रस्थापित माध्यमांच्या मधून आत्ता जे समाजात घडले त्याचं प्रतिबिंब ते व्यक्त करत असतात. मग त्याच्यामध्ये ठिकठिकाणी होणारी हिंसा असते, त्या ठिकाणी अजून घडणाऱ्या घटना असतात वेगवेगळ्या. तर या सगळ्या कोलाहलामधून साहित्याचा जो संवादाचा आवाज आहे तो छोटासा असला तरी सुद्धा एकमेकाच्या कानापर्यंत पोचणं ही आपली गरज आहे. माणूस म्हणून गरज आहे, साहित्य म्हणून गरज आहे. अभिजात मराठी भाषा मिळाल्यानंतरची आपली वाट कशी असणार आहे हे शोधण्याच्या दृष्टीने सुद्धा ही गरज आहे. आणि यामुळे मला असं वाटतं की साहित्य संमेलनं हे त्याचं व्यासपीठ असतं. खऱ्या अर्थाने साहित्यिकांचं एखादं शब्दामध्ये प्रसिद्ध होणं आणि दुसऱ्यांनी वाचून ते जोडलं जाणं, निशब्दपणे जोडलं जाणं त्यांच्या साहित्यामुळे हे घडत असतं.
हम्म.
पण जेवढं त्याच्यावरती विचार मंथन होईल, संवाद होईल, चर्चा होईल, त्याच्यामधून अधिक त्याला एक उंची मिळते, अधिक समज मिळते, अधिक आनंद द्विगुणित होतो. आणि म्हणून हा साहित्य रंगाचा आपण एक व्यासपीठ सुरू केलेलं आहे. साहित्य रंगामध्ये तू आता माझं सुरुवातीला सांगितलंस की मी लेखिका पण आहे, त्या स्तुतीसुमनाबद्दल मी आभारी आहे.
हं.
पण नेहमी आपले म्हणजे फार मोठे लेखक आपले विंदा करंदीकर आणि माझे सासरे ते असं सांगायचे की त्यांच्या त्या विरूपिकेत त्यांनी म्हटलेलं आहे आणि अनुभव अमृतानुभवामध्ये मी त्याचा शब्द सांगते की माणसाने स्वतःची उंची किती मोजली आहे याच्यासाठी काय नक्की आपण केलंय योगदान याचा विचार करतो, त्याला स्वतः आपण किती कमी आहोत याची जाणीव त्याला किंवा तिला होत असते.
<laughs> हं, हं.
आणि त्याचबरोबर आपण साहित्य म्हणत असताना आपण नाटक, सिनेमा, त्याच्यातलं साहित्य, त्याच्याही का किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येणारं शेवटी ते साहित्याचाच प्रकार आहे तो जो आहे, त्या शब्दांशिवाय ते व्यक्त होत नाही.
बरोबर. हो.
त्याच्यामधून बदललेली भाषा, त्याच्यामधली संस्कृती, यासुद्धा बदलत्या गोष्टी दोन हजार सालानंतर आपल्याला त्याच्यात खूप वेगाने फरक पडलेला दिसतोय. आणि म्हणून हा प पडलेला फरक जो आहे त्याच्यावरती पंचायतसारखी एखादी गाजलेली मालिका पण येते, त्याचबरोबर इतरही चित्रपट त्याच्यामध्ये आलेले असतात.
खरं.
आणि जेव्हा आपण बघतो त्यावेळेला तो अनादी अनंत सारखाच राहणार आहे त्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती, पण त्याचे व्ह्युअर्स पाहिले तर काही हजारांमध्ये असतात.
हं.
त्यावेळेला प्रश्न पडतो की तरीही माणूस वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करून कधी परिक्रमा करतो तर कधी प्रयोग करतो. आणि अशा त्या अनेक साहित्यकारांना अकादमीची अवॉर्ड्स मिळालेली आहेत, लोकांच्या पसंतीची मोहर उमटलेली आहे आणि अजून प्रयोग होणं बाकी आहे.
हं.
मला तर असं वाटतं की अजून खूप काही होणं बाकी आहे.
बरं.
आणि हे बाकी जे आहे ते बाकी आपल्याला या व्यासपीठांवरून आपल्याला संवाद साधता आला, बोलता आलं, इतरांचं जास्त ऐकून घेता आलं तर नक्कीच सगळ्या मराठी सारस्वताला, मराठी जाणणाऱ्या मराठी प्रेमींना आणि इतर भाषांमध्ये सुद्धा कोणी लोक या मराठी भाषा म्हणजे नक्की काय आहे हे पाहत असतील तर या व्यासपीठाला नक्कीच त्याचा त्यांना आनंद होणार आहे.
हं. हं.
आणि म्हणून आपण हा एक प्रयोग करतोय. मी त्याला छोटा का मोठा म्हणणार नाही, कारण तो छोटा आहे का मोठा आहे हे आपले रसिक प्रेक्षक आणि वाचक हे मिळून ठरवणार आहेत.
<chuckles>
आणि म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला कुठलंही व्यावसायिक बंधन नाही आहे की एवढे व्ह्युअर्स असलेच पाहिजेत किंवा तेवढे व्ह्युअर्स नसले पाहिजेत. आपण ज्या समाज माध्यमांवर जोडलेले आहोत त्याच्यामध्ये एक आमच्या स्त्री आधार केंद्राचं जे फेसबुक आहे त्याच्यावर एक सहा सात हजार बघणारे लोक आहेत.
बरोबर. बरोबर.
माझ्या ट्विटरला सेहेचाळीस हजार लोक बघणारे आहेत.
हं.
त्याच्यावरती हा कार्यक्रम आपण जोडणार आहोत. म्हणजे निदान त्यातले काहींनी पाहिलं तर वीस पंचवीस हजारांपर्यंत ते आपण पोहोचवणार आहोत. ते कसं वाटेल कसं नाही हे अजून परत याला किती वाचक आणि प्रेक्षक मिळतील त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
खरं.
तर तू याच्यामध्ये मिती ग्रुपच्या वतीने तू आहे, आम्ही आहे, सगळी टीम आहे मितीची, या सगळ्यांनी याचं प्रत्यक्षातलं व्यवस्थापन करण्याची जी जबाबदारी घेतली त्याबद्दल तुमचंही मनापासून कौतुक आहे. आणि आतापर्यंत जे काही आपण केलं त्याला बऱ्यापैकी यश मिळतंय, त्यामुळे नक्की तेही यश मिळेल मला वाटतं.
हं. अगदी.
नक्कीच. पण नीलमताई, हा पुढाकार तुम्ही जो घेतलात ना त्याबद्दल खरंच खूप मनापासून बरं वाटतंय. याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्ष तुम्ही समाजकारणात आहात, अनेक विषय तुम्ही हाताळलेले आहेत. स्त्रियांविषयीचे प्रश्न असतील, असुरक्षितता असेल, महिलांवरचे अन्याय अत्याचार असतील, आपण नेहमी स्त्रियांचं सक्षमीकरण हा सगळा विषय असतील. या सगळ्या विषयात सातत्याने तुमच्या बाबतीत म्हणायचं तर त्या विषयाच्या मुळाशी जायचं हा तुमचा स्वभाव आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा साहित्य रंग आपण मांडतोय तेव्हा त्याही विषयाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, ही खूप छान गोष्ट आहे. आणि मिती ग्रुपला याचं माध्यम होता आलंय याचा खरंच खूप आनंद आहे. आज नीलमताई गोष्ट अशी आहे की आज आपण या उपक्रमाची जी सुरुवात करतोय, आज अकरा एप्रिल आहे, त्याच्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. आणि त्या निमित्ताने म्हणजे बघा एक समीकरण किती छान झालं की तुमची समाजकारणाची असलेली जोड आणि साहित्य रंगाची आज ज्योतिबा फुलेंच्या जयंती निमित्त होणारी सुरुवात, या दृष्टीने मला असं वाटतं की आपण जे पाऊल टाकलंय हे खूप छान पडेल असं मला वाटतं. आपण काय सांगाल?
अ, खूप बोजड करायचं नाहीये, परंतु भारतीय संविधानाला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने ज्यावेळेला मी परत त्याचं थोडं काही भाग वाचला आणि सभागृहात विधान परिषदेच्या सुद्धा प्रस्तावानंतर ताबडतोबच मला याच्यावरती बोलण्याची संधी मिळाली. तर एक असं दिसते की संविधानातलं स्वातंत्र्य जे आहे त्या स्वातंत्र्याच्या व्याख्या खूप व्यापक आहेत, पण आपल्याला जसं स्वातंत्र्य आहे तसं दुसऱ्याच्या स्वातंत्र्याचं हनन आपण करायचं नाही, किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या स्वातंत्र्यावरती आपण गदा आणू शकत नाही. या गोष्टी आपल्याला कुटुंबात, समाजात, आपापल्या परिसरामध्ये, अगदी वाहतुकीवरती रस्त्यात प्रवास करताना कळलेल्या नाहीयेत. मग ते आई वडिलांचं आणि मुलांचं मुलींचं नातं असो किंवा बहीण भावांचं असो किंवा संपत्तीवरून होणारा संघर्ष असो कुटुंबातला किंवा ऑनर किलिंग सारख्या घटना असो, तर या सगळ्यामध्ये आपल्याला दिसते की आपल्याला घटना आणि राज्यघटनेच्या मागची मूलतत्व आपल्या मनापर्यंत अजून तेवढी प्रत्यक्षामध्ये कृतीत पोचलेलीच नाहीये. हा एक भाग आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार करायचा झाला तर एक आहे की त्यांनी समाजातील मूल्य बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
त्या अर्थाने आधुनिक भारताचा, आधुनिक माणसाचा, आधुनिक स्त्रीचा त्यांचा शोध होता आणि त्या शोधामध्ये त्यांनी सत्यशोधक विचाराच्या बरोबर निर्मिकाचं अस्तित्व मानलेलं आहे.
हां. हं.
त्याचबरोबर अकरा एप्रिलच्या नंतर चौदा एप्रिल आहे, एक मे, या सगळ्यामध्ये आपण बघतो की नवीन नवीन प्रवाह जन्माला आलेले आहेत आणि अशा वेळेला आता आपण पाहतोय की आर्थिक ज्या काही घटना घडतायत, विशेषतः अमेरिकेमधल्या, त्याचा सुद्धा परिणाम सर्वस्पर्शी होणार आहे, असं सुद्धा आपल्याला चित्र दिसतंय.
हो. हं.
आणि म्हणून या आपल्या कामाच्या मध्ये, साहित्याच्या ओळखीच्या मध्ये त्या सगळ्याचा आवाका लक्षात घेऊन आपण माणसांनी स्वतःची भूमिका लोकशाहीवादी, मानवतावादी, मानव अधिकारांच्या बाजूने, आणखी लोकशाहीच्या बाजूने ही जास्तीत जास्त प्रवास झाला पाहिजे असं वाटतं.
हं.
आणि त्यामुळे अकरा एप्रिल हा एक छान सुरुवात आहे जयंतीच्या निमित्ताने. आणि विशेषतः मुली ज्या होत्या त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी जसे प्रयत्न केले, तसं कुमारी माता जीव देण्यासाठी जात होत्या त्यांना सुद्धा वाचवण्यासाठी त्यांनी आश्रम काढला.
हं.
आणि सावित्रीबाई फुल्यांनी महात्मा ज्योतिराव फुल्यांना जे कविता लिहिलेल्या आहेत किंवा ज्याच्यात त्यांनी संवाद साधलेला आहे त्याच्यामध्ये विरोधाला न जुमानता कसं महात्मा ज्योतिराव फुले काम करत होते याच्यासाठी म्हणून त्यांनी विचार केलेले आहेत. आणि एका समाज सुधारकांचा जो एक वारसा होता मोठा महाराष्ट्रामध्ये, मग त्याच्यात लोकमान्य टिळक असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, र धो कर्वे असतील, त्याचबरोबर स्वतः पंडिता रमाबाई, झाशीची राणी, सावित्रीबाई फुले, तारा राणी, अशा अनेक व्यक्ती आहेत, ताराबाई शिंदे आहेत.
हं.
तर या सगळ्यांच्या प्रवासामध्ये नेहमी एक पद्धत होती की काही घटना महत्त्वाच्या घडल्या की तिथे महिला सुद्धा एकत्र येऊन स्वतःला व्यक्त करायच्या किंवा सर्वसाधारण सभा व्हायची गावची आणि त्या गावाच्या किंवा शहरामध्ये सभेमध्ये ठराव केले जायचे.
हं. हं.
अलीकडे बघ तू बघतो आपण की सगळे जे आंदोलनात नाहीये अशी माणसं सुद्धा एकत्र येऊन एखाद्या गोष्टीवरती ठराव करतात, एखाद्या गोष्टीवरती स्वतःचं मत मांडतात. त्याला माध्यम काय झालेलं आहे, तर त्याला माध्यम आपण जे वापरतो ते झालेलं आहे समाज माध्यम.
हं, हं.
त्याच्यावरती लोक व्यक्त होतात आणि म्हणून त्या समाज माध्यमामधून त्यांच्याशी अधिक संवाद आणि संपर्क साधण्यातून नक्की समाज मन अधिक मजबूत होईल असं मला वाटतं. आणि त्याच्यात महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे वाटचाल आहे, त्यांचं जे मार्गदर्शन आहे, ते नक्कीच आपल्याला दीपस्तंभाप्रमाणे महत्त्वाचं ऐतिहासिक काम करणार आहे.
बरोबर. अगदीच, अगदीच. आणि जसं तुम्ही आता म्हणालात त्याप्रमाणे नवीन लेखक, कवी यांना सुद्धा आवाहन निश्चित आहे. आपण स्क्रोलमध्ये पाहताय मेल I D दिलेला आहे. या ईमेलवर तुम्ही तुमचं साहित्य, कविता हे नक्की पाठवू शकता. पण अर्थात जे निवडक साहित्य असेल त्याला नक्कीच प्रसिद्धी दिली जाईल. पण आता नीलमताई तुम्ही जे म्हणालात त्याचा सामाजिकतेचा प्रभाव किती पडतो सगळ्या साहित्यावर सुद्धा, म्हणजे तुम्ही सुद्धा समानतेकडून विकासाकडे म्हणजे शाश्वत विकासाची उद्दिष्ट याच्यावर लिखाण तुम्ही स्वतः सुद्धा केलेलं आहे. आणि असे साहित्यिकांवर प्रभाव पडणाऱ्या सामाजिक आशय हे सुद्धा सातत्याने आपल्याकडे दिसतात. म्हणजे पूर्वापार संगीत नाटकाचा परंपरेचा विचार केला तर संगीत शारदा झालं तेव्हा समाजातल्याच गोष्टी कुठेतरी नाटकामध्ये दिसत होत्या. त्यामुळे या सगळ्या साहित्यावर हा प्रभाव असतोच.
मुळात आपल्या महाराष्ट्राला खूप मोठी साहित्याची परंपरा आहे. तर आज जेव्हा आपण साहित्य रंगचा विचार करतोय तेव्हा या आपल्या परंपरेविषयी आपण काय सांगाल?
एक तर असं आहे की अ, गेल्या काही वर्षामध्ये विशेषतः आता मी दोन दशकांकडे वळते, म्हणजे दोन हजार पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत. कारण खूप पूर्वीकडे जायला हरकत काहीच नाहीये.
हं.
पण आजची पिढी जी दोन हजारच्या सुमाराला जन्मलेली आहे, त्यांना समजून घ्यायला आपण लागलो तर आपल्याला एक जरूर दिसतं की जी पिढी आहे त्या पिढीची स्वप्न वेगळी असणार स्वाभाविकपणे.
हो. खरं.
आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जेव्हा म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीसचा आम्ही विचार करतोय, त्याला आज जी पिढी आहे पंधरा ते पंचवीसच्या दरम्यानची, त्यांचा आपण विचार करतो तर मला असं वाटतं त्यांना व्यक्त व्हायला अनेक त्यांची व्यासपीठं स्वतःची असली पाहिजेत. पण आसपासचा जो कॉन्टेक्स्ट आहे किंवा जो संदर्भ आहे तो फार वेगळा आहे आणि त्याच्यामध्ये कुठे ना कुठे तुकड्या तुकड्यांनी जीवन ते जगता आहेत असं आपल्याला दिसतं. आणि त्याला सलगता म्हटलं तर ते एक सामान्य रंग जसा एक आकाशाचा निळा रंग आहे की आपण समुद्रामध्ये बघतो तर त्या आकाशाचं प्रतिबिंब पडलेलं दिसतं.
हं.
एवढं रोमॅन्टिक किंवा एवढं कवित्व नसलं तरी ट्रेनमधून आज दिवस रात्र प्रवास करणारे लोक किंवा ग्रामीण भागामध्ये ज्यांना नोकरी नाही आहे असे बेरोजगार तरुण, तर ह्यांना सुद्धा स्वतःला व्यक्त व्हायचं असतं. आणि ते व्यक्त म्हणजे प्रश्नांपुरतं नसतं, तर त्यात ते सुद्धा अनेक प्रयोग समाज माध्यमांवर करतायत. तर त्याच्यात सुद्धा लोकसाहित्य असेल किंवा अन्य प्रयोग जे असतील त्याच्यामध्ये स्वतःला व्यक्त होण्याची जागा म्हणून आपण या व्यासपीठाचा विचार करावा असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर अ, एक कुणाचाही अनादर न करता किंवा कुणाच्या भावना शक्य तेवढं आपण तो प्रयत्न करतोय की न दुखावता त्यामध्ये एकमेकाला संवाद करता येईल असंच आपलं हे माध्यम आहे.
बरं. हं.
आणि म्हणून साहित्य रंग या नावाचा आपण विचार केला तर सर्व रंगांचा त्याच्यामध्ये कोलाज किंवा इंद्रधनू अशा प्रकारचा असावं आणि विविध रंगांचा त्याच्यामध्ये लेट मेनी फ्लॉवर्स ब्लूम, अनेक प्रकारची फुलं फुलू दे अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर, बरोबर. आता मुळात तेच म्हटलं की आपल्याकडे असलेली परंपरा आणि पुढच्या काळात येणारं साहित्य या सगळ्यामध्ये आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि सगळ्यांचंच मन भरून आलं, सगळ्यांनाच बरं वाटलं. आपल्या मराठी साहित्याला जो दर्जा होताच तो आता खऱ्या अर्थाने मिळाला. तर हा दर्जा मिळाल्यानंतर लेखकांची जबाबदारी आणखीन वाढली असं वाटतं का?
मला असं वाटतं लेखकांना जबाबदारीची आपण जाणीव करून देण्यासारखं एवढं मला वाटत नाही की आपल्याला तेवढा अधिकार आहे म्हणून. परंतु लेखकांना अनेकांना प्रश्न पडला असेल की आता अभिजात झाली भाषा म्हणजे काय झालं?
हं.
तर मग असा बरेच जण प्रश्न, लेखक नव्हे पण सामान्य लोकं प्रश्न विचारताना दिसतात.
म्हणजे काय झालं? हं. हं, हं.
पण याचा अर्थ अभ्यासासाठी काही निधी प्राप्त होईल, काही त्याच्यावरती विचार प्रदान होईल. अर्थात आपल्याला काही अभिजात मराठी भाषेला दर्जा मिळाला म्हणून कुठून काही आपण अनुदान घेऊन हा कार्यक्रम सुरू केलेला नाहीये.
हो.
हा अत्यंत अल्प याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन.
मध्ये हा आपण सुरू केलेला आहे. आणि म्हणून लेखकांची जबाबदारी मी असं म्हणेन की लेखकांचं अवकाश विस्तारलं जाण्याची शक्ती ही अभिजात मराठी भाषेचा आपल्याला दर्जा मिळाल्यामुळे आहे.
बरोबर.
त्याचे काय काय पुढे दिशा असतील किंवा त्यामध्ये अजून काय करता येईल याच्यावरती विचार मंथन विचार झाले पाहिजेत.
हं. हं.
आणि त्या दृष्टिकोनातून ज्यांचा संबंध आहे या विषयाशी अधिक, म्हणजे मग ते सन्माननीय आपले मराठी भाषा मंत्री असतील उदय सामंत किंवा केंद्रामधले याच्याशी संबंधित जे खासदार असतील, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा यातला आवाज पोचावा असा आपला प्रयत्न आहे.
हं. हं.
जेणेकरून वेगवेगळी जी विद्यापीठ आहेत महाराष्ट्रामध्ये, जवळजवळ शंभरच्या वर विद्यापीठं आहेत की ज्याच्यामध्ये मराठी भाषेचा अभ्यास होतो आणि प्रत्येकाला अभिमत दर्जा सुद्धा अनेकांना मिळालेला आहे. तर त्यातले सुद्धा जे प्राध्यापक आहेत मराठी भाषेचे त्यांना सुद्धा आपण जोडून घ्यायचा प्रयत्न करूया. तसंच विश्व मराठीच्या निमित्ताने अनेक देशांमधले साहित्यिक आहेत आणि मला असं वाटतं तू त्यांची सुद्धा नावं काढलेली आहेस.
बरोबर.
इतर देशांमध्ये राहून सुद्धा मराठ्या मराठीची साहित्य सेवा करणारे ज्या व्यक्ती किंवा संस्था आहेत त्यांना सुद्धा जोडून घेण्यासाठी आपला प्रयत्न असेल किंवा आपण त्यांना जोडून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो.
त्याच्यातून सुद्धा अधिक व्यापक अशी वसुंधरा मराठी विश्व तयार होईल असं मला वाटतं.
वाह! <chuckles> ही खूप अ, व्यापक संकल्पना खरं तर आहे आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून असे अनेक लेखक, कवी जोडले जातील, त्यांचं साहित्य वाचलं जाईल. म्हणजे आजपासून दर शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता साहित्य रंगाच्या या व्यासपीठावर अनेक नवनवीन लेखक, कवी जोडले जातील आणि नीलमताई तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे त्यांचे साहित्याचे रंग आपल्या अनेक वाचकांपर्यंत पोहोचतील आणि एक प्रकारे वाचन चळवळ जी आहे ती सुद्धा एका प्रकारे वाढीला लागेल. पण नीलमताई, इथे मला एक विचारायचं की तुमच्या लहानपणी तुम्हाला वाचायला अ, कसं मिळालं आणि आता ना ही हा जो वाचनाचा धागा आहे तो सुद्धा या माध्यमातून कुठेतरी पुढे नेण्याचा विषय आहे. तर तुमच्या लहानपणचं ते वाचन आणि आजच्या काळाचं वाचन याच्यात कुठे धागा तुम्हाला कसा सापडतोय, काय वाटतंय?
एक तर मला असं वाटतं की शाळेमधली वाचनालय होती, पण आमच्या त्यावेळेला भागात बघा भाजी मंडई असते, बँक असते, तशी कॉर्नरवरचं कोपऱ्यावरचं वाचनालय ही आपल्या संस्कृतीचा भाग होती. आज आपले बघणारे जे वाचक प्रेक्षक आहेत त्यांच्या आसपास पायी चालत जाऊन वाचनालयापर्यंत पोचता येईल अशी शक्यच नाहीये, बहुतेक ठिकाणी उपलब्ध नाहीये.
हं.
त्यामुळे मग लोकांना ॲक्सेस राहतो त्या कुठून प्राप्त होऊ शकतं ते म्हणजे नेटवरून, मग ते किंडलवरून किंवा जे बरी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये इंटरनेटवरून ते घेतात.
हं.
काही लोक जिथे शक्य होईल त्या ठिकाणी पुस्तकं विकतही घेणारे आहेत. आम्ही पुण्याच्या वाच सगळ्या लिटररी फेस्टमध्ये संपूर्ण वाचन अ, चा महोत्सव जे झाले त्याच्यात पाहिलं, की सामान्य कनिष्ठ मध्यमवर्गीय किंवा मध्यमवर्गीय लोकं जेवढ्या प्रमाणात पुस्तकं खरेदी करतात, ते सगळ्यात मोठे ग्राहक आहेत पुस्तकांचे जे आहेत ते.
हं, हं.
पण पुस्तकांच्या बरोबर अ, ती उपलब्ध झाल्यावरती ती पुस्तकं वाचून अ, त्याच्यानंतर माणसाला जे जाणवतं, ते व्यक्त करायला जागा नाहीये. आणि म्हणून बुक क्लब काही ठिकाणी मुंबई, पुण्यात सुरू झालेले आहेत.
हं, हं.
पण बाकीच्या ठिकाणी यावर दृष्टीने अ, चर्चा त्याची तेवढी होत नाही. मला तर असं उलट वाटतं, की आपल्या अनौपचारिक चर्चेचा दर्जासुद्धा थोडाफार त्याच्यामधून सुधारू शकतो. कारण बोलायला विषय चांगले असतील, तर नक्कीच ती चर्चा अधिक समृद्ध होताना आपल्याला दिसते.
हं.
आणि मी कसं वाचलं हे सांगत असताना, ही वाचनालय होती घराच्या जवळ, शाळेतली वाचनालय होती आणि आईने लहानपणापासून वाचनाची आवड लावलेली होती. आणि त्यामुळे अ, अ, पंढरपूरच्या आमच्या घरामध्ये जी सगळी नाटकं होती, मग त्याच्यात अ, मृच्छकटिक असेल किंवा संगीत शारदा असेल, धावता धोटा असेल मामा वरेरकरांचं, या गोविंदाग्रज आहेत, केशवसुतांच्या कविता असतील, अगदी बाबूराव आर्दाळकरांच्या <unintelligible> पुस्तकं तिथे वेगळ्या कप्प्यात ठेवलेली होती आणि ती पुस्तकं वाचली होती.
हं. <laughs> वाह!
अ, लक्षात यायचं.
हं.
मग जसं-जसं कळायला लागलं तसं इंग्लिशमध्ये सुद्धा नॅन्सी फ्रायडे, अलेस्टर मॅकलीन किंवा वेगवेगळी अ, अगदी दोस्तोवस्कीपर्यंत सगळी पुस्तकं जशी हातात मिळत गेली, तसं आपण वाचण्याच्यासाठी स्रोत होता.
हं. हं.
आज वाचण्याचा स्रोत असला तरी त्याच्यापर्यंत पोहोचण्याची इच्छाशक्ती निर्माण होण्यासाठी खूप लोकांना प्रयत्न करतायत.
बरोबर.
दुसरीकडे लोकं कुठून जे मिळेल ते वाचतायत आणि त्याच्यामधून सकस साहित्यसुद्धा निर्माण होतंय, कारण समाजाचे अनेक लोकं त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होत आहेत. पण आपण एक विचार करूया, की जी व्यक्ती प्रातिनिधिकरित्या सामान्य आहे, एक मध्यमवर्गीय गृहिणी आहे किंवा एक ग्रा ग्रामीण भागातला एक शेतकरी आहे आणि त्याला साहित्यात काहीतरी काम करायचंय किंवा त्याला व्यक्त व्हावंसं वाटतंय.
हं.
तर त्याला काय करायला मिळतंय सांगा तुम्ही? म्हणजे त्याच्यासाठी मासिकं कमी आहेत.
हं, हं.
मग तो सोशल मीडियावर टाकतो, पण सोशल मीडियाच्या वरती प्रतिक्रिया आल्या तरी त्याला कळत नाही, की बाबा हे चांगलं वाटलंय लोकांना का वाईट वाटलेलं आहे. आणि तरी आपण बघतोय, की चांगल्या-चांगल्या प्रकारचे अनुभव ज्यांना कधी व्यक्त होता येत नव्हतं, ते सुद्धा अनुभव समोर येतायत. पण मला त्याच्यात दोन गोष्टीचा फरक करावा असं वाटतो, की ज्यांना व्यक्तच व्हायला मिळालं नाही ते व्यक्त होत आहेत त्याबद्दल आनंदच आहे. पण बाकीच्या सगळ्यांना काही व्यक्त व्हायचंच नाही अशातला भाग नाहीये.
हं.
कारण जसा समाज बदलतोय तसं त्याच्यातले अनुभव वेगवेगळे येतायत.
खरं आहे.
आता बघा तुम्ही, की भूकंप झाले, तर त्र्याण्णव साली इथे भूकंप झाला, आता दुसरीकडे कुठे झाला, तिथे ते अनुभव आलेले असतील.
हं, हं.
शेवटी आज सुद्धा दरड कोसळण्यासारख्या घटना घाल घडल्यावरती त्यांचं पुनर्वसन होतं म्हणजे त्या कुटुंबाचं काय होतं?
बरं.
याच्याबद्दलचं आजही पूर्ण शब्दांकन आलेलं नाहीये.
हं, हं.
मला सुद्धा इव्हन दिसतं आता मी जी पुस्तकं लिहिली, काही मॅन्युअल्स लिहिली किंवा मार्गदर्शक पुस्तकं ती सगळी वेगवेगळ्या इश्यूजसाठी आहेत.
हं.
पण मला मध्यंतरी एका मुलीचा फोन आला होता.
बरोबर.
अ, तिच्यावरती बलात्कार झालेला होता आणि तिला मी मदत करत होते.
हं.
पण तिने म्हणाले, की "एखादा तुमच्याकडे मॅन्युअल आहे का, की जे वाचून मला स्वतःच स्वतःला सेल्फ हेल्प करता येईल?"
हं.
मग ते मला अ, मराठीमध्ये जे काही सांगितलेलं एक एक-दोन सापडले काही गोष्टी, पण ते सगळी बलात्कार म्हणजे काय याची माहिती देणारी होती. या उलट मला थोडंसं एक इंग्रजीमध्ये सापडलं, की त्याच्यामध्ये सेल्फ हेल्प कशी करायची याच्या त्यांनी पायऱ्या दिलेल्या आहेत.
हं, हं.
मग आपण तसंच्या तसं तर घेणं योग्य होणार नाही, कारण आपली परिस्थिती निराळी आहे. मग अशा विषयांपासून ते आपण असं म्हणू, की मुलांच्या संदर्भात अ, परदेशी गेलेली मुलं आहेत आणि इथल्यांच्या ओढाताणीपासून ते विस्थापित झालेल्या लोकांच्या पर्यंतचं आज शब्द शोधतायत त्यांना असं मला वाटतं आणि त्याच्यामध्ये जे प्रयत्न करतायत आपले मित्र-मैत्रिणी त्यांचं तर कौतुक आहेच. पण तांत्रिकदृष्ट्या त्याच्या संदर्भामध्ये आता एआयचा आपण बोलतो आहे.
हं.
एआयच्या संदर्भात कायदा केला जाणार आहे.
हो.
एआयसाठी इन्व्हेस्टमेंट्स राज्य सरकार करणार आहे.
हं.
तर ते एआयमध्ये सुद्धा जेवढं मानवी संवेदना जातील, व्यक्त होतील, तशा प्रतिबिंबित होणार आहे.
हं, हं.
आणि म्हणून मला असं वाटतं, की अशा सगळ्या विषयांचा एक चांगला गोफ विणून त्याच्यामधून आपण अ, नक्कीच हातामध्ये प्रत्येकाला स्वतःचा काहीतरी धागा दुसऱ्याशी जोडला गेलाय असं वाटेल, असं मला जाणवतं.
वाह! नक्कीच. मला असं वाटतं या व्यासपीठातनं म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने समाजमनाचा आरसा हा लेखनाच्या माध्यमातनं पुढे येणार आहे आणि जे आजच्या काळातले लेखक कवी आहेत त्यांना भेटण्याची संधी या व्यासपीठावरनं आपल्याला निश्चित मिळणार आहे. त्यामुळे नीलमताई पुन्हा एकदा मी अभिनंदन करेन आणि खूप बरं वाटतंय मला की आज या माध्यमातनं आपण साहित्याचे वेगवेगळे रंग जे आजच्या काळाचे रंग आहेत ते कुठेतरी लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. या कार्यक्रमाचा समारोप करताना पाडगावकरांच्या दोन ओळी आठवतात की वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा, इतिहासाचा, साहित्याचा आणि कविज्ञानाचा. अशा प्रकारे वेगवेगळ्या विषयांना घेणारे असे ग्रंथ जर आपल्याकडे आले तर जसं पाडगावकर म्हणाले की ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. तर तेच काम आपण करायचंय. आणि नीलमताई खूप बरं वाटलं की या व्यासपीठावरनं एक लेखिका म्हणून मला तुमच्या सोबत जोडता आलं. त्यामुळे आपण असंच जोडत राहूया सगळ्यांना आणि भेटत राहूया दर शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता. धन्यवाद.